भारतीताईंना सर्वात जास्त लीड मनमाडच देणार आहे. आणि एकदा तुम्ही लीड दिली की या ठिकाणी उद्योग आणण्याची जबाबदारी माझी आहे. तुमच्या खांद्याला खांदा लावून या MIDC मध्ये उद्योगही आणू. आणि यासोबत या ठिकाणी गिरणा धरणातून, पांजण डाव्या कालव्यातून पाण्याची मागणी आहे, माळमाथ्यावरच्या पाण्याची मागणी आहे. या सगळ्या मागण्या तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जेव्हाही माझ्याकडे किंवा शिंदे साहेबांकडे येता, कधीच रिकाम्या हाताने जात नाही. आम्ही तुमच्याकरता बेरर चेक सारखे आहोत. तुम्ही थेट त्याच्यावर स्वतःचं नाव लिहू शकता. त्यामुळे या ज्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी मागणी केली आहेत, मी तुम्हाला सांगतो, 20 तारखेला निवडणूक होऊ द्या, 21 तारखेला मीटिंग लावतो आणि एका आठवड्यामध्ये या सगळ्या तुमच्या गोष्टी या ठिकाणी निकाली काढून देतो.